नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस, आरोग्य, रेल्वे आणि कारागृह भरती 2025साठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा देखील माहिती असणार आहे. मित्रांनो, आजचा पाठ असणार आपला 225वा. या पाठमध्ये आपण 15 फेब्रुवारी 2025 या दिवसाचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व जे काही प्रश्न आपण घेतो तर ते सर्व प्रश्न PDF स्वरूपात आपल्याला टेलिग्रामवर पाहावयास मिळतील. तर त्या ठिकाणी देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चॅनलचं नाव आहे बघा Lakshya sarkari nokari. यूट्यूबला देखील आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्रामला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे तर 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वोत्तम राज्याचा किताब हा कोणाला मिळालेला आहे? याचं योग्य उत्तर पर्याय क महाराष्ट्र. तर जी काही 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा पार पडली बघा उत्तराखंड या राज्यामध्ये, तर त्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने बघा सर्वाधिक 201 पदक जिंकत पदक तालिकेमध्ये बघा दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. आता दुसरा क्रमांक का, तर बघा सर्वाधिक पदक जरी जिंकले असतील परंतु सर्वाधिक सुवर्ण पदक हे सेवा क्रीडा नियंत्रण याने बघा जिंकलेले आहेत. किती तर बघा 68 आणि महाराष्ट्राने किती जिंकलेले आहेत तर 54. जो सर्वाधिक सुवर्ण पदक जिंकतो तर त्याचा क्रमांक हा पदक तालिकेमध्ये पहिल्या क्रमांकावर असतो. त्यासाठी बघा महाराष्ट्राने सर्वाधिक न जिंकता दुसऱ्या क्रमांकाचे म्हणजेच 54 महाराष्ट्राने जिंकले आहेत सुवर्ण पदक आणि सर्वाधिक जिंकलेल्या सेवा नियंत्रण मंडळाने 68. यासाठी बघा महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. परंतु जर प्रश्न विचारला 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये बघा सर्वाधिक पदके कोणी जिंकली तर त्यामध्ये बघा महाराष्ट्राचा पहिला क्रमांक येईल आणि सर्वाधिक सुवर्ण पदक विचारलं तर त्यामध्ये दुसरा क्रमांक येईल, पहिला क्रमांक येतो सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाचा. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जर टोटल जे काही 201 पदके आहेत बघा महाराष्ट्राला मिळालेली, तर त्याचं जर जरा विभाजन केलं पदकानुसार तर महाराष्ट्राने बघा 54 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत, 71 रौप्य पदक जिंकलेले आहेत आणि 76 कांस्य पदक जिंकले आहेत. अशी टोटल 201 पदके ही आपल्या महाराष्ट्राने जिंकलेली आहेत 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये. आणि त्यासाठी बघा सर्वोत्तम राज्याचा किताब हा आपल्या महाराष्ट्राला मिळालेला आहे. पदक तालिकेमध्ये जर आपण क्रमांक पाहिले तर पदक तालिकेच्या क्रमांकानुसार बघा महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे, पहिल्या क्रमांकावर आहे सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ, तिसऱ्या क्रमांकावर आहे हरियाणा आणि चौथ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश. जर पदकानुसार पाहिलं तर महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर आहे हरियाणा, तिसऱ्या क्रमांकावर आहे सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ आणि चौथ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश.
पुढचा दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न चुकून कालचाच प्रश्न राहिलेला आहे, इथे बदली झालेला नाही प्रश्न, तरीही आपण हा प्रश्न पुन्हा रिपीट करून घेऊया, तेवढीच आपली रिव्हिजन होऊन जाईल. तर दुसरा प्रश्न काय आहे, तर नवीन प्राप्तिकर विधेयक 2025 हे कोणत्या कायद्याची जागा घेणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, आयकर कायदा 1961. तर आयकर कायदा 1961ची जागा आता नवीन प्राप्तिकर विधेयक 2025 हे बघा घेणार आहे. तर काही एक दोन दिवसापूर्वीच बघा नुकतंच लोकसभेत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवीन प्राप्तिकर विधेयक हा लोकसभेत सादर केला आहे आणि तो जेव्हा मंजूर होईल त्यानंतर बघा आयकर कायदा 1961ची जागा नवीन प्राप्तिकर विधेयक घेणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता हे जे काही नवीन प्राप्तिकर विधेयक आहे बघा, तर त्यामध्ये 536 कलमे आहेत. किती तर 536 कलमे आहेत, 622 पृष्ठे आहेत आणि 23 प्रकरणं आहेत. जर हे मंजूर झाले विधेयक तर ते केव्हापासून लागू करण्यात येईल? तर 1 एप्रिल 2026 पासून, 1 एप्रिल 2026 पासून ते लागू करण्यात येईल. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. इथे तीन प्रश्न महत्त्वाचे आहेत. जागा कोणाची घेणार आहे, हा सादर कोणी केलेला आहे आणि लागू केव्हा करण्यात येईल, असे तीन महत्त्वाचे प्रश्न इथे कव्हर होतात. तर तिन्ही प्रश्न आपण कव्हर करून घेऊया. 1961ची जागा आता नवीन प्राप्तिकर विधेयक 2025 घेणार आहे. लोकसभेत सादर कोणी केले? निर्मला सीतारामन यांनी. आणि लागू केव्हा करण्यात येणार आहे? तर 1 एप्रिल 2026 साली. पुढचा तिसरा प्रश्न आहे, सोल लीडरशिप परिषद 2024 ही कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी सोल लीडरशिप परिषद 2025 ही आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला नाईटहूड पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आलेले आहे? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर हा जो काही नाईटहूड पुरस्कार आहे बघा, तर तो कोणत्या देशाचा आहे तर ते आपल्याला अगोदर समजून घ्यावं लागेल. तर ब्रिटन या देशाचा आहे बघा नाईटहूड पुरस्कार. आणि या ब्रिटन देशाच्या नाईटहूड पुरस्काराने बघा पर्याय क एन चंद्रशेखरन, तर एन चंद्रशेखरन यांना बघा ब्रिटनच्या नाईटहूड पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. आता हे एन चंद्रशेखरन आहे तरी कोण? तर ते आहेत बघा टाटा सन्सचे चेअरमन. टाटा सन्सचे चेअरमन आहेत एन चंद्रशेखरन आणि यांनाच नाईटहूड पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील फॉयसागर तलावाचे नाव बदलून वरुण सागर ठेवण्यात आले? तर पर्याय क राजस्थान. राजस्थानमधील बघा जे काही फॉयसागर तलाव आहे बघा, तर त्याचे नाव बदलून वरुण सागर, काय वरुण सागर ठेवण्यात आलेले आहे. करीमगंजचे नाव काय झालेले आहे? तर श्रीभूमी झालेले आहे बघा करीमगंजचे नाव. महत्त्वाचे नामकरण आपण पाहूया. महाराष्ट्रातील अहिल्यानगरचे काय, सॉरी अहमदनगरचे काय झालेले आहे? अहिल्यानगर झालेले आहे. औरंगाबादचे काय झालेले आहे? तर छत्रपती संभाजीनगर.
त्यानंतर जे काही अंदमान निकोबारची राजधानी बघा पोर्ट ब्लेअर, तिचं काय झालेलं आहे? तर श्री विजयापुरम असं झालेलं आहे बघा नामकरण पोर्ट ब्लेअरचं. पुढचा सहावा प्रश्न आहे, अणुऊर्जेची सर्वाधिक निर्मिती करणारा देश कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय अ अमेरिका. तर अमेरिका हा देश बघा अणुऊर्जाची सर्वाधिक निर्मिती करणारा देश आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक लागतो चीनचा. आपल्या भारताचा यामध्ये कितवा क्रमांक लागतो अगोदर देखील तुम्हाला सांगितलेलं आहे, तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पहिला अमेरिकेचा लागतो, दुसरा चीनचा लागतो आणि भारताचा कितवा लागतो तर कमेंट करायचा आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक रासायनिक खतांचा वापर होतो? तर पर्याय ड जळगाव. तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वाधिक रासायनिक खतांचा वापर होतो. पुढचा आठवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर भारत हा कोणत्या देशाकडून 6P8I हे अत्याधुनिक सागरी टेहळणी विमानाची खरेदी करणार आहे? तर पर्याय क अमेरिका. तर भारत हा अमेरिका देशाकडून बघा 6P8I हे अत्याधुनिक सागरी टेहळणी विमानाची खरेदी करणार आहे. त्यानंतर F-35 जे काही लढाऊ विमान आहे बघा F-35 हे लढाऊ विमान देखील आपल्या भारताला अमेरिका देणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे F-35. पुढचा नवा प्रश्न आहे, 14 वर्षाखालील शालेय राष्ट्रीय सॉफ्टबॉल स्पर्धा 2025 ह्या ज्या काही स्पर्धा आहेत बघा तर त्या कोणत्या राज्यामध्ये होत आहेत? त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत बघा. 14 वर्षाखालील शालेय राष्ट्रीय सॉफ्टबॉल स्पर्धा 2025 ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. पुढचा दहावा प्रश्न आहे, क्लायमेट रिस्क इंडेक्स 2025 मध्ये भारताची लाँग टर्म रँकिंग किती आहे? तर पर्याय अ 6. क्लायमेट रिस्क इंडेक्स 2025 मध्ये भारताची लाँग टर्म रँकिंग ही 6 आहे, 6. भ्रष्टाचाराच्या निर्देशांकामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर 96व्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा 96व्या. पुढचा 11वा प्रश्न आहे, लॉंग टर्म वाहतूक निर्देशांकानुसार कोणते शहर आशियात ट्रॅफिकमध्ये प्रथम क्रमांकावर आहे? तर आपल्या भारतातील कर्नाटक राज्यातील बंगळुरू हे शहर बघा टॉमटॉम वाहतूक निर्देशांकानुसार आशियामध्ये ट्रॅफिकमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, ग्लोबल टीचर प्राईज 2025 कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय ब मनसूर अल मनसूर यांनी जिंकलेला आहे ग्लोबल टीचर प्राईज 2025.
पुढचा 13वा प्रश्न आहे, सेंद्रिय शेती उत्पादनात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे? तर यामध्ये पर्याय अ 2. तर सेंद्रिय शेती उत्पादनात महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक असून पंजाब राज्याचा पहिला क्रमांक आहे. कोणत्या? तर पंजाब राज्याचा. पुढचा 14वा प्रश्न आहे, अणुऊर्जेचा सर्वाधिक वापर करणारा देश कोणता आहे? मगाशी आपण पाहिलं उत्पादन करणारा आणि आता पाहिलं आहे वापर करणारा. तर अणुऊर्जेचा सर्वाधिक वापर करणारा देश आहे पर्याय ड फ्रान्स. 15वा प्रश्न आहे, मित्र हा डिजिटल प्लॅटफॉर्म कोणी लॉन्च केलेला आहे? तर पर्याय क सेबी. तर सेबीने मित्र हा डिजिटल प्लॅटफॉर्म नुकताच लॉन्च केलेला आहे. आता सेबीने केलेला आहे, तर सेबीच्या अध्यक्ष कोण आहेत? तर माधवी पुरी बुच ह्या बघा सेबीच्या अध्यक्ष आहेत. पुढचा 16वा आणि महत्त्वाचा प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर नुकतंच ICCने भ्रष्टाचाराच्या कारणावरून कोणत्या महिला क्रिकेटपटूला निलंबित केलेले आहे? तर पर्याय क शोहेली अख्तर. तर शोहेली अख्तर या महिला क्रिकेटपटूला बघा नुकतंच निलंबित केलेलं आहे. कशासाठी? तर भ्रष्टाचाराच्या कारणावरून. किती वर्षांसाठी? तर बघा 5 वर्षांसाठी. किती? 5 वर्षांसाठी बंदी घातलेली आहे. आणि भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली बंदी घालणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण ठरलेली आहे? तर बांगलादेशची शोहेली अख्तर ही पहिली महिला क्रिकेटपटू ठरलेली आहे, जिला बघा भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली बंदी घालण्यात आलेली आहे. एक तर देश विचारतील शोहेली अख्तर कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर बांगलादेश देशाशी संबंधित आहे. बंदी किती वर्षासाठी घातलेली? 5 वर्षासाठी घातलेली आहे आणि भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली घातलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले जे 15 फेब्रुवारी 2025 या दिवसाचे होते. मित्रांनो, कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि टेलिग्रामला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण त्या ठिकाणी आपला हा PDF जो काही आहे तर तो मी त्या ठिकाणी अपलोड करणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.